Rahaupdatenews.
पाच दिवसांपासून बेपत्ता असलेल्या तरवाडे येथील धनश्रीचा मृतदेह गावालगतच्या विहिरीत आढळला. चाळीसगाव तालुक्यातील तरवाडे येथील इयत्ता चौथीत शिक्षण घेणारी नऊ वर्ष बालिका कुमारी धनेश धनश्री रमेश शिंदे हिचा मृतदेह गावालगतच्या शेतातील विहिरीत आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. धनश्री गेल्या पाच दिवसांपासून बेपत्ता होती. कुमारी धनश्री ही दिनांक बारा डिसेंबर रोजी दुपारी नेहमीप्रमाणे गावातील शाळेत गेली होती. मात्र शाळा सुटल्यानंतर ती घरी परत न आल्याने पालकांनी तात्काळ शाळेत चौकशी केली. शाळा सुटल्यानंतर ती घरी गेल्याचं सांगण्यात आले. मात्र ती घरी पोहोचली नसल्याचं निष्पन्न झाल्यानंतर पालकांनी गावकऱ्यांच्या मदतीने सर्वत्र शोध मोहीम सुरू केली. या दरम्यान धनश्रीचे शाळेचे दप्तर गावालगतच्या शेतात आढळून आले. तरीही तिचा थांगपत्ता लागत नसल्याने पालकांनी चाळीसगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी तक्रार नोंदवून एलसीबी पथकासह शोध मोहीम हाती घेतली. ड्रोन कॅमेऱ्यांच्या सहाय्यानेही परिसराची तपासणी करण्यात आली. आमदार मंगेश चव्हाण यांनीही तरवाडे येथे भेट देत पोलिसांना तपासाबाबत सूचना केल्या होत्या. तरी देखील धनश्रीचा शोध न लागल्याने अपहरण किंवा अन्य अनुचित प्रकाराच्या शंका व्यक्त केल्या जात होत्या. ही घटना तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात चिंतेचा विषय ठरली होती. अखेर मंगळवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी धनश्री बेपत्ता झाल्यानंतर पाचव्या दिवशी ज्या ठिकाणी तिचे दप्तर आढळले त्यापासून सुमारे शंभर मीटर अंतरावर गणेश गरुड या शेतकऱ्यांच्या विहिरीत तिचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. ही माहिती समजताच ग्रामस्थांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली. या हृदयद्रावक घटनेमुळे तरवाडे गावासह पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. तर पुढील तपास ग्रामीण पोलीस स्टेशन करीत आहे. Bureau report, Murad Patel.
होती आणि तिचा मृतदेह आज या ठिकाणी विहिरीत आढळलेला आहे. काय प्रतिक्रिया?
धनश्री शिंदेचं बारा तारखेला जी शाळेतून घरी जातो म्हणून घरी न जाता ती अ, बेपत्ता झाली होती. आज रोजी त्या विहिरीमध्ये तिचा डेड बॉडी मिळाल्याने ते पूर्ण प्रक्रिया कामी आणि वैद्यकीय तपासणी कामी चाळीसगाव येथे रवाना करण्यात आलेला आहे. आणि सर्व नागरिकांना अ, विनंती करण्यात येते आणि आवाहन करण्यात येते, जो काही वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर ज्या काही अ, हे होतील त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल. त्यामुळे कोणी गैरसमज किंवा अथवा कोणी अफवा कोणी पसरू नये, ही माझी गावकऱ्यांना आणि सर्व जनतेला आवाहन करण्यात येते.
ठीक आहे, धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.